हाय सर्वांना यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. या लवकर लाईव्हला, आपला लाईव्ह चालू झालेला आहे. तर चाय पाणी झाली का सगळ्यांची? नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी. लाईक डन करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये यायचे लवकर लवकर. हे सरक साईडला. लागला ते पण ठेवतो वर. तिकडं जा ना बाबा. चला लवकर लवकर या. सर्वांनाच क्रांतिकारी जय भीम, जय शिवराया, नमो बुद्धाय. आपल्या लाईव्हमध्ये सर्वांचाच welcome आहे आणि सर्वांचं स्वागत आहे. पटापट या आपल्या लाईव्हमध्ये, लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. तुमचं सर्वांचंच खूप खूप thank you. काय रे तुझं? काढू नको ते, तिला कामाचं आहे. तू सरक साईडला.
मावदा भीम जयंती.
भीम जयंती नाही उद्या, 26 जानेवारी.
अयो, तू तुझ्या
लाईक डन करायचं सगळ्यांनी फटाफट आणि आपल्या लाईव्ह मध्ये सर्वांचाच welcome आहे. पटापट लाईक डन करा. बघा, बरेच दिवस झाले, खूप दिवस झाले आपण लाईव्ह घेतला नाही आणि आपल्या लाईव्हला कोणी जास्त येत पण नाहीये. बरेच जण आपल्या लाईव्हला येत होते बरं का, पण आता ते दुसऱ्या लाईव्हला जातात, येत नाहीत आपल्या लाईव्ह मध्ये. तर जाऊ द्या, काही हरकत नाही, ज्याची त्याची इच्छा असते. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. आपल्या सर्व युट्यूब फॅमिलीचं welcome आहे. लवकर लवकर लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या, भरभरून अर्चना ताईला प्रेम द्या. तुमच्या सपोर्टची किंवा तुमच्या प्रेमची खूप गरज आहे, त्यासाठी सर्वांनी आपल्या लाईव्हला यायचं आहे, लाईक डन करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये यायचं आहे. बघू आपल्या लाईव्हला येतात का युट्यूब फॅमिली. 2 मिनिटं झालेत लाईव्ह चालू करून, आले तर ठीक आहे, नाहीतर स्टॉप करावं लागेल. चला लवकर लवकर या युट्यूब फॅमिली, पटापट लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. बाकी सगळ्यांचं काय चाललंय नक्की सांगा. जय शिवराय ताई. निकिता ताई, तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. लाईक डन करा. चाय पाणी झाली का तुमची? तुम्हाला क्रांतिकारी जय भीम, जय शिवराया, नमो बुद्धाय. आपल्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल thank you, धन्यवाद. लाईक करा सगळ्यांनी पटापट. काय म्हणता बाकी निकिता ताई, काय चाललंय तुमचं? मराठीमध्ये कमेंट करा सर्वांनी. लाईक केलं ताई, ओके, thank you. Like दिसत नाही आपल्याला, पण लाईक केलंय. मराठीमध्ये कमेंट करा सर्वांनी फटाफट, इंग्लिशमध्ये करू नका भावांनो, मी तुम्हाला काही रिप्लाय देऊ शकणार नाही, इंग्लिश मला वाचता येत नाहीये. तुम्ही सर्वांनी मराठीमध्ये नाही तर हिंदीमध्ये कमेंट करा, नक्कीच तुम्हाला रिप्लाय मिळेल.
Thank you, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल खूप खूप thank you. तर या लवकर लवकर सर्वजण आपल्या लाईव्ह मध्ये लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. बाकी सगळ्यांचं काय चाललंय नक्की सांगा. नवीन असताना आपल्या लाईव्हला तर चॅनलला सब करून ठेवा. आणि निकिता ताई, तुमची चाय पाणी झाली का सांगा. दादा, तुम्ही मला इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, मराठीत करा ना प्लीज. आणि तुमचं नाव काय आहे नक्कीच सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. तुम्हाला सर्वांनाच क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. घरी चालले ताई? हो निकिता ताई, सांभाळून जा घरी व्यवस्थित. इकडं तिकडं गाड्या बघून जा बरं का, कारण आता हल्ली रोडावर पण गाड्या बरोबर चालवत नाहीत माणसं. त्यासाठी काळजीपूर्वक तुम्ही अगोदर घरी जा, नंतर आपला लाईव्ह निवांत बघा. लाईक डन करा सर्वांनी पटापट. लाईक डन करायचं आहे. स्क्रीनवर दोन वेळेस टच करा, लाईक होऊन जाईल. बाकी सर्वांचं काय चाललंय नक्की सांगा. माझ्या युट्यूब फॅमिलीचं कसे आहेत माझी युट्यूब फॅमिली? आशा करते सर्व मस्त असतात, मजेत असतात. बरेच दिवस झाला आपल्या लाईव्ह घेतला नाही, कारण माझी तब्येत खराब होती मध्ये, त्यासाठी मी लाईव्ह घेतला नाही. तुम्हाला तर माहिती आहे, लाईव्ह चालू केला की आपल्याला बडबड चालूच पाहिजे. माझी तब्येत खराब होती आणि टाइम पण मिळाला नाही, त्यासाठी लाईव्ह घेतला नाही मी. तर लवकर लवकर या सर्वजण आपल्या लाईव्ह मध्ये लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. बाकी सगळ्यांचं काय चाललंय नक्कीच सांगा. लाईक करा, लाईक करा सर्वजण. युट्यूब फॅमिली, तुम्ही सर्वजण लाईक करत नाहीत, लाईक करत राहा लवकर लवकर सर्वजण. आणि तुमचं सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. लवकर लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. चला चला, लवकर लवकर या. चाय पाणी झाली का सगळ्यांची? कमेंट करून सांगा. पटापट कमेंट करा सर्वांनी आणि या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. माझ्या सर्व युट्यूब फॅमिलीचं अर्चना लाईव्ह मध्ये welcome आहे. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं तर लाईक डन करा पटकन. लाईक करा भावांनो बहिणीनो लवकर लवकर. भाई और बहनों, आप सभी का मेरे लाइव में स्वागत है और जिसने जिसने लाइक नहीं किया है वो सब जन लाइक कर दो जल्दी. Thank you, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. आता ज्यांनी लाईक केले त्यांना thank you. Like करा, लाईक करा सर्वांनी. तुमचं सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. पटापट लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. चाय पाणी झाली का सांगा. कसे आहेत तुम्ही सर्वजण? बरेच दिवस झाला आपण लाईव्ह घेतला नाहीये, कारण माझी थोडी तब्येत खराब होती, त्यासाठी लाईव्ह घेतला नाही. तर म्हणलं बघू चला आपण लाईव्हला येऊन बघू आपली युट्यूब फॅमिली येते का. तर युट्यूब फॅमिली सर्वांनी लाईक डन करायचे लवकर लवकर. बाकी तुमचं काय चाललंय नक्कीच सांगा.
कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी, शिशीवर बसू नका. कमेंट बॉक्समध्ये या, लाईक डन करा आणि सर्वांनीच खूप छान छान कमेंट करायचे आहेत सर्वांनी पटापट. बाकी सगळ्यांचं काय चाललंय नक्की सांगा. लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. तुमचं सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी लाईक डन करायचंय लवकर. चाय पाणी झाली का सगळ्यांची? काय झालं व माय? लाईक करा की सगळेजण. लाईक करा पटापट. कमेंट बॉक्समध्ये या, लाईक डन करा. हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सर्व मस्त असतात, मजेत असतात. तर लवकर लवकर लाईक डन करा पटापट. बाय बाय ताई. ओके, बाय बाय निकिता ताई, काळजी घ्या, व्यवस्थित घरी जावा. लाईक डन करा सगळ्यांनी, या लवकर लवकर लाईव्ह मध्ये आपल्या. ससाने दादा, तुमचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. पाणी आलं नाही हो आज 5 वाजता, कारण काय माहिती काय झालं, पाणीच आलं नाही. मी म्हणले होते तुम्हाला 6ला लाईव्ह घेईन मी, पण पाणी आलं नाही. पाण्याची वाट बघत बसले मी. लाईक डन केल्याबद्दल thank you, धन्यवाद. ससाने दादा, जय शिवराया. लवकर लवकर लाईक डन करा सगळ्यांनी या आपल्या लाईव्ह मध्ये. सर्व युट्यूब फॅमिलीचं माझ्या लाईव्ह मध्ये welcome आहे, स्वागत आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्या लाईव्हला लाईक डन केले त्यांना खूप खूप thank you आणि धन्यवाद. लवकर लवकर लाईक डन करा, या लवकर. 3 नंबर लाईक डन केलं ओ my. Okay oh my, thank you my. बरं झालं ओ my, लवकर लाईक डन केलं व तुम्ही. तर बाकी सगळ्यांनी लाईक करा ओ my लवकर लवकर. असं का करा लाव? या ओ my, पटापट लाईक करा. लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या सर्वजण लवकर लवकर. मी वाट बघते तुमच्या सगळ्यांच्या कमेंटची. त्यासाठी सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये यायचंय, शिशीवर कुणी बसायचं नाही. निकिता ताई, चहा पाणी झालंय का? निकिता ताई कामावून घरी चालल्यात ससाने दादा. चला लवकर लवकर या. पाणी बघते हो, आलंय का नाही. पाईप लावलाय ना मी पाण्याचा.
घरी चालले दादा. तर निकिता ताई, तुम्ही अगोदर घरी जावा, व्यवस्थित सांभाळून घरी जावा. वाटलंच तर नंतर या, नंतर आपल्या लाईव्हला वापस थोड्या वेळाने. अगोदर तुम्ही व्यवस्थित घरी जा, कारण मोबाईलच्या ह्याच्यामध्ये माणूस कसं नीट चलत नाही, ध्यान सगळं मोबाईलमध्ये असतं. त्यासाठी अगोदर तुम्ही घरी जा, नंतर या आपल्या लाईव्हला पुन्हा. तर लवकर लवकर या. बाकीचे युट्यूब फॅमिली सगळेजण आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या फटाफट. बरेच दिवस झाले बरं का, आपली युट्यूब फॅमिली पाहिजे तशी येत नाहीये लाईव्हला. या लवकर, लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. बाकी सगळ्यांचं काय चाललंय नक्कीच सांगा. 10 मिनिटाने येणार आहे पाणी ओ my. तुम्हाला कसं काय ओ my माहिती आमच्या इकडचं? आमच्या इकडं लाईट गेली ओ my, म्हणून पाणी येणार. तर चला लवकर लवकर या युट्यूब फॅमिली, सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. लवकर लाईक डन करायचंय, कमेंट बॉक्समध्ये यायचं आहे पटकन. इमोजी पाठवल्याबद्दल thank you, धन्यवाद. चला लवकर. फटाफट लाईव्ह मध्ये या, लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या सर्वजण लवकर लवकर. तुम्ही सगळे आपला लाईव्ह कुठून बघताय नक्की सांगा. काय समजत नाही काय होतंय लाईव्हला तर. चलता चलताच मध्येच बंद पडतो.
पाणी आले का बघते आम्ही. थांबा जरा, पाण्याचा आवाज येतोय. एकच मिनिट.
पाणीच नाही नाही आलं.
पाणीच नाही आलं. चला लवकर लवकर या, असं काही करू नका, फटाफट या आपल्या लाईव्ह मध्ये. असं युट्यूब फॅमिली लाईव्हला नाही आली ना तर लाईव्हला यायचं मूड नाही येत बरं का. चाय पाणी झाली का ससाने दादा? हाय सर्वांना, युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सर्व मस्त असतात, मजेत असतात. तर लाईक डन करा पटापट सगळ्यांनी, कमेंट बॉक्समध्ये या. बाकी सगळ्यांचं काय चालेल नक्की सांगा. ससाने दादा, तुमची चाय पाणी झाली का सांगा कमेंट बॉक्समध्ये. कमेंट करा सगळ्यांनी, मी कमेंटची वाट बघते बरं का. सोडले आहे पाणी तुमच्याकडे, येऊ पर्यंत टाइम लागल ओ my. बरं बरं, ठीक आहे, चालेल. तसं काय नाही, नाही जरी आलं तर उद्या येते सकाळी पाणी. मेवणीने चहा दिला ओ my. बर बर बर.
चला लवकर लवकर या युट्यूब फॅमिली, पटापट. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं welcome आहे. पटकन लाईक डन करा. लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या, शिशीवर बसू नका.